नाही मग बोलायला नको का? बोलायला नको का सांगा. मत- मतदानाचा तुम्ही हक्क मागता, मग आमचा अधिकार नाही का मतदानाचा? अधिकार आहे का नाही मॅडम? मेनचा अधिकार आमचा मतदानाचा आहे. आमच्या आम- आमच्या सगळ्या आया आया बहिणी आल्या त्या तुमच्याकडं, पण तुम्ही त्यांना एक मिनिटं पण बोलले ना तुम्ही. एक इकडे का चला का इकडे
सांगितलंय ना, पाण्याचं आहे आम्हाला.
आहेत ना, माझी आई पण आली. मोठा मॅटर झाला दवाखान्यामध्ये, मॅटर झाला त्यावेळेस आले का त्या? येतात गो येतात. ते गजराबाई त्या कुठं आहेत? तिकडेच आहेत वाटतं. तिथं आहेत ना गजराबाई त्या? आहेत ना गजराबाई ते? त्यांना विचारा बरं काय त्यांनी, त्या- त्यांनाच माहिती. आमचा आमचा मतदानाचा अधिकार आहे का नाही? जाऊ द्या, आमचं चुकलं, जाऊ द्या. आमचं चुकलं, आम्ही अधिकार गमावला असं आम्ही चुकवलो चुकलो आम्ही.
पडू दे ना, जाऊ दे ना, पडू दे ना.
हो रमेश भाऊ, हो रमेश भाऊ.
आम्ही पण मतदान केलं होतं, आम्ही पण मतदान तुम्हाला केलं. मागच्या पाच वर्षामध्ये तुम्हाला आम्ही
चला
नाही का? कशाला माझ्यावर केस करायची आहे का? नाही, कारण असंच चाललंय, असंच चाललंय. जो बोलतो ना त्याच्यावर केस करतात. अहो साहेब, असंच झालेलं आहे.
चला, पुढे अजून भरपूर आपल्याला कळेल.
हो.
वॉटर सप्लायची योजना चालू आहे, घरकुल योजना चालू आहे, हा, शेतकरी सन्मान योजना चालू आहे, ते तर नाही सांगणार कोणी. फक्त हे नाही मिळालं ते सांगतील.